रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
मोक्का गुन्ह्यातील 4 वर्षांपासून फरार आरोपीला फुरसुंगी पोलिसांनी वेषांतर करून गजाआड केलाय. मोक्का गुन्ह्यातील आरोपी आकाश भापकर हा गुन्हा दाखल झाल्यापासून आपली ओळख लपवून वावर करत सतत राहण्याचं ठिकाण बदलत होता. आरोपीचा पोलीस पथकाकडून शोध घेण्यात येत असताना तो नियमितपणे वास्तव्याचं ठिकाण बदलत असल्यानं मिळून येत नव्हता. संबंधित आरोपीचा शोध घेऊन ताब्यात घेण्याचे आदेश तपास पथक प्रभारी नानासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले होते. तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार असे आरोपी आकाश भापकर याचा कसून शोध घेत होते. यावेळी पोलीस पथकातील पोलीस अंमलदार वैभव भोसले आणि पोलीस नाईक सुनील कांबळे यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की मोक्का गुन्ह्यातील फरार आरोपी आकाश भापकर हा वाघोली परिसरामध्ये. मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव आणि त्यांचे पथक तात्काळ तेथे रवाना होऊन वाघोली परिसरात शोध घेत होते. यावेळी आरोपी हा फरार होण्याची शक्यता असल्यानं पोलीस पथकानं वारकऱ्यांचं वेषांतर करून वाघोली येथे आरोपीचा शोध घेऊ लागले. त्याचवेळी पोलीस अंमलदार वैभव भोसले यांना आकाश भापकर हा वाघोली येथे JSPM कॉलेजच्या आजूबाजूस असल्याची गोपनीय बातमीदारानं बातमी दिली. तातडीने पोलीस पथकानं त्या ठिकाणी जाऊन आरोपीस ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता तो आकाश भापकर असून त्याचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झालाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस पथकानं काही एक सुगावा नसताना कसोशीनं तपास करून मोक्यामधील 4 वर्षापासून फरार असलेला आरोपी आकाश भापकर यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी हडपसर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर यांच्या आदेशानं अमोल मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फुरसुंगी पोलीस स्टेशन यांच्या सूचनेप्रमाणे राजेश खांडे पोलीस निरीक्षक, तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव, पोलीस हवालदार महेश उबाळे, सतीश काळे, हरिदास कदम, पोलीस अंमलदार सुनील कांबळे, वैभव भोसले, तुकाराम गुरव यांनी ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गुन्ह्याचा तपास अनुराधा उदमले करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.